रात्र चौदावी श्रीखंडाच्या वडा आमच्या आईला श्रीखंडाच्या वडा फार चांगल्या करता येत असत आईचा पाक कधी बिघडत नसे वड्या खुसखुशीत सुंदर व्हावयाच्या त्या वड्या करून देण्यासाठी आईला पुष्कळदा शेजारी पाजारी बोलावीत व आई ही आनंदाने जात असे दुसऱ्याच्या उपयोगी पडणे हा तर तिचा मोठा आनंद पार्वतीबाईंची मुलगी वेणू माहेरी आली होती पार्वतीबाई व आई यांची मैत्री होती वेणू पुष्कळदा आमच्याकडे येत असे आई तिला गाणी म्हणावयास लावी एके दिवशी आई मला रागे भरली होती त्यावेळेस वेणुने माझे डोळे पोसले होते वेणू माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणेच मला वाटे त्या दिवशी पार्वतीबाई आईला म्हणाला श्यामची आई, आई वेणू परवा सासरी जाणार तिच्याबरोबर श्रीखंडाच्या वड्या देईन म्हणते तुम्ही याल का उद्या तिसऱ्या प्रहारी तुम्ही कशा छान करता तिच्या सासरी पाठवावयाच्या आहेत तर चांगल्या झाल्या म्हणजे बरे आपले माझी आई म्हणाली येईन हो वेणू परवाच का जाणार मला वाटले होते की राहील संक्रांती पर्यंत मला सुद्धा तिची करमणूक होती यायची गाणी म्हणून दाखवायची पार्वतीबाई म्हणाला तिच्या सासरचे पत्र आले आहे पाठवून द्या म्हणून मुलगी एकदा सासरी गेली म्हणजे ती आपली थोडीच आहे आली चार दिवस पुष्कळ झाले त्या कृष्णीला सासरची माणसे दोन वर्ष झाली तरी माहेरी पाठवीत नाहीत तिची आई त्या दिवशी रडली हो त्यापेक्षा तर वेणूचे बरे ना मग याह उद्या वेणूला तुम्हाला बोलावायला कुंकू लावले व पार्वतीबाई दुपारची जेवणे झाली परंतु आईला बरे वाटत नव्हते उष्टी खरकटी कशी तरी करून आई अंथरुणावर पडली मी आईला विचारले आई निजलीस श्याम अंग दुखते आहे जरा चेपतोस का आई म्हणाली मी आईचे अंग चेपू लागलो आईचे अंग कडक झाले होते तिचे कपाळ मनस्वी दुखत होते मी मग बाहेर खेळावयास गेलो इकडे वेणू आईला बोलवायला आली आई निजली होती येताना श्यामची आई आई तुमची वाट पाहते आहे वेणू गोड वाणीने म्हणाली आई उठली आई तिला म्हणाली जरा पडले तो डोळा लागला मी विसरले नव्हते आता येणारच होते चल आई वेणूकडे गेली व वड्या करू लागली निरनिराळ्या गोष्टी त्यांच्या चालल्या होत्या मी खेळून घरी आलो तो आई नाही मी आईला शोधू लागलो शेवटी वेणुताईकडे गेलो मला अंगणात पाहताच काय रे श्याम आईला पाहावयास आलास वाटते ये तुझी आई माझ्यासाठी वड्या करते आहे मी उद्या सासरी जाणार आहे श्याम वेणू मला बोलली मी म्हंटले जाणार मग माझे डोळे कोण पुसणार आई रागवली तर माझी बाजू कोण घेणार मला वेणू जाणार म्हणून वाईट वाटले ये श्याम आपण केशराची पूड करू तू ते वेलदोडे नेस व त्याचे दाणे काढ वेणूच्या कामात मी मदत करू लागलो वेणू केशर खाल्ले व मी सहानेवर पूड केली श्याम कशाला रे आलास आईने मला विचारले आईच्या बोलण्याचा सूर ओळखून मी म्हटले मी काही वड्यांसाठी नाही आलो वेनु ताई मी हवरा आहे का ग त्या दिवशी तू मला खाऊ दिलास मी मागितला होता का वेणू म्हणाली श्याम तू चांगला आहेस श्यामची आई श्यामला रागे भरत जाऊ नका आई म्हणाली वेने अगं मला का माया नाही एखाद्या वेळेस रागावते पण त्याच्या बऱ्यासाठीच श्यामला जगाने नावे ठेवू नयेत म्हणून मी त्याची आई एखाद्या वेळेस बोलते त्याला तो चांगला आहे परंतु आणखी चांगला व्हावा असे मला वाटते पार्वतीबाई पाक झाला हो पहा गोळी झाली ताटात वड्या थापण्यात आला आई केळीच्या पानाने भराभरा थापीत होती पाच मिनिटे गेल्यावर आईने वड्या पाडल्या व ती म्हणाली पार्वतीबाई थोड्या वेळाने वड्या काढून घ्या मी आता जाते वेणू म्हणाले थांबा ना थोडा वेळ तुमच्या हाताने सारे करून जा आईला नाही म्हणवेना थोड्या वेळाने आईने कलथ्याने वड्या काढला कशा सुंदर झाल्या होत्या पार्वती काकूंनी त्या डब्यात भरला वेणूने एक वडी देवाला ठेवली व एक मला दिली वेणूची आई म्हणाली श्याम हे ताट खरबटून खा घे मी पुढे सरसावलो व ताट खरबडून खाल्ले पार्वतीबाईंनी आईच्या हातात चार वड्या ठेविला व आई कुंकू लावून घरी गेली मी वेणूकडेच बसलो होतो श्याम तुझ्या सदऱ्याचे बटन तुटले आहे वाटते सदरा काढून दे म्हणजे नीट लावून देते वेणू म्हणाली मी वेणू ताईला सदरा काढून दिला तिने फनेरे काढले बायका सुई दोरा वगैरे ज्या चंची सारखा ठेवतात त्याला कोकणात फनेरे म्हणतात वेनुताईने लावली व दुसऱ्या ठिकाणी फाटले होते तेथेही ते शिवले मी सदरा अंगात घातला म्हणाली श्याम चल फुले तोडू व तुझ्या आईकडे घेऊन जाऊ आम्ही फुले तोडली व आमच्या घरी घेऊन आलो माझ्या बरोबर वेणू ही आली होती श्यामची आई वेणूने हाक मारली परंतु आई कुठे होती ती विहिरीवर गेली होती का गोठ्यात होती ती अंथरुणावर होती आम्ही एकदम आई जवळ आलो वेणू म्हणाली निजल्यात जा बरे नाही वाटत का चुलीजवळ बसून त्रास झाला का वेणुने आईच्या कपाळाला हात लावून पाहिले तो चटका बसला श्यामची आई बराच आला आहे हाताप ती खिन्नपणे म्हणाली मी म्हंटले वेनुताई आईला दुपारपासूनच बरे वाटत नव्हते ती दुपारी निजली होती व मी तिचे अंग जेपित होतो वेणूने विचारले मी तुम्हाला बोलावण्यास आले होते तेव्हा तुम्हाला बरे नव्हते वाटत का म्हणून का तुम्ही पडला होता मला काय माहिती तुम्ही बोलला सुद्धा नाही श्यामची आई अंगात ताप असताना का तुम्ही आला चुली जवळ बसलात आई म्हणाली वेणू अगं त्यावेळेस काही फार ताप नव्हता हो अगं जरा कणकण करीत होते एवढेच श्याम जा बाळ दिवा लाव तिन्ही सांजा झाला मी दिवा लावला व देवा तुळशीला दाखविला आणि आई जवळ येऊन बसलो वेणूला वाईट वाटत होते श्यामची आई तुम्ही अंगात ताप असता वड्या करावयास आलात म्हणून हा ताप वाढला नसत्या वड्या झाल्या तर नसत्या आईने कशा तरी केल्या असत्या प्राणापेक्षा का वड्या जास्त आहेत माझी आई प्रेमळपणे वेणूला म्हणाली अग अशा एवढ्याशा तापाने काय होते वेणू आम्हा बायकांना त्याचे काही वाटत नाही अंगात ताप फणफणत असावा कपाळ दुखत असावे तरी धुण्याची मूठ घेऊन ती आम्ही धुवून आणतो दहा माणसांचा स्वयंपाक करीतो असे मनाला लावून नको घेऊ अमळशाने जरा घाम येईल व मी मोकळी होईल जा आता तू घरी आई तुझी वाट पाहत असेल वेणू आईजवळ बसली ती जाईना मी वेणूस म्हटले वेणू ताई त्या फुलांची माळ करतेस आईला ताप आला आहे तूच कर वेनुताईने माळ केली वेणू आईला म्हणाली श्यामची आई, आई? माझ्यासाठी हा तुम्हाला त्रास हा ताप आई म्हणाली वेने वेड्यासारखे काय बोलतेस तू मला परकी का आहेस जशी माझी चंद्रा तशीच तू वड्या चांगल्या नसत्या झाल्या तर तुझ्या सासरच्या माणसांनी नावे ठेवली असती तर तुला किती वाईट वाटले असते माहेरच्या माणसास नावे ठेवलेले ऐकून तुझ्या डोळ्यांना पाणी आले असते वेणूच्या सासरच्यांनी तिच्या माहेरच्यांना नावे ठेवू नयेत म्हणून मी आले पार्वतीबाई व मी दोघी मैत्रिणी त्यांच्या मुलीसाठी थोडी कळ सोचली म्हणून काय झाले तुला श्याम बर का वाटत नाही तशीच मला तू वाटत नाहीस मला त्रास का झाला केवढे समाधान वाटते आहे मला वड्या करायला आले नसते तर मनाला सारखी रुखरूक लागली असती जाहो आता घरी मी सकाळी येईन रात्री घाम येऊन ताप निघेल सकाळी मोकळी होईन वेदूने मला जवळ घेतले व ती म्हणाली श्याम चल तू आमच्याकडे आईने भाजून चवळ्या केल्या आहेत त्या पडघुलीभर तुझ्या जवळ देते मग तुझ्या आईने नुसता भात केला म्हणजे झाले नाहीतर मी भात ठेवूनच जाते माझी आई म्हणाली वेने अगं श्याम ठेवील भात तू तोंडी लावणे पाठवून दे म्हणजे झाले परंतु वेणूने ऐकले नाही तिने विस्तव पेटविला तांदूळ घेऊन ओवरा धुतला वाधन येताच भात ठेवून निघाली तिच्या बरोबर मीही गेलो मी शिजलेल्या चवळ्या घेऊन आलो व एकदम आईला जाऊन मिठी मारली माझे डोळे भरून आले होते आई म्हणाली श्याम काय झाले वेणू म्हणाली श्याम तुझी आई फार थोर आहे तू तिचे ऐकत जा तुझे, तुझे भाग्य मोठे म्हणून अशी आई तुला मिळाली असे म्हणून तिने माझ्या पाठीवरून हात फिरविला व मला एकदम रडू आले ते मला अजून आवरत नाही जा बाळ भात झाला असेल तर उतरून ठेव नाहीतर खालून ओढेल आईने हळूच सांगितले व मी भात उतरून ठेवला दुसऱ्या दिवशी सासरी गेली सर्वांना वाईट वाटले त्या मला अद्याप आठवतात वेणूची आई व माझी आई दोघी निघून गेला वेणू सुद्धा जगली नाही परंतु ते प्रेम अजून आहे ते प्रेम अमर आहे माणसे मरतात परंतु त्यांचे सद्गुण सदैव चमकत राहतात